दुसरीकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनावरून मुख्यमंत्र्यांनी मोठं वक्तव्य केलंय. आंदोलनाला कुणाचं पाठबळ आहे सर्वांनाच माहिती आहे, पण अशा पक्षांना राजकीय फायदा मिळणार नाही अशी टीका फडणवीसांनी केली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांचा रोख नेमका कुणाकडे होता पाहूयात.
आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत? काही राजकीय पक्ष त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार.
जरांगेंच्या आंदोलनाला कुणाचा पाठिंबा हे सर्वांना माहिती आहे. जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय फायद्याचा काही पक्षांचा प्रयत्न आहे असा हल्लाबोल मुख्यमंत्र्यांनी केलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनावरून फडणवीसांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा सुरू झाली आहे.
मला आश्चर्य वाटतं की आता हे दिसतंय, म्हणजे हे आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही आता हा प्रश्न विचारता आणि तुम्हाला आता हे दिसतंय. यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही. आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार.
जरांगेंच्या आंदोलनाला मराठवाड्यामधील विरोधी आमदार आणि खासदारांसह सत्ताधारी आमदारांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित, राष्ट्रवादी अजित पवारांचे आमदार राजू नवघरे, शिवसेना शिंदेचे आमदार विलास भुमरे, तर महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांनी सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, शिवसेना ठाकरे गटाचे परभणीचे खासदार संजय जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश आष्टीकर, शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. आंतरवाली सराटीहून निघताना जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका करताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांचंही कौतुक केलं होतं. त्यावरून बावनकुळेंनी फडणवीस मराठा समाजामध्ये जन्मले नाही हे दुर्दैव आहे का असा सवाल केलाय.
एकनाथ शिंदे साहेब माणूस म्हणजे खरा आहे, साथ देतो, जनतेची वेदना समजून घेतो माणूस तो, गोरगरिबांचे दुःखाचे जाण असणारा माणूस आहे. गरिबांचे प्रश्न जाणून ताबडतोब सोडवायचे, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं, हे काम सुद्धा तडकाफडकी अजितदादा पवार पण करतात.
देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे नाही आहेत, ते एका ब्राह्मण समाजात येतात, त्यांनी जन्म मराठा समाजात किंवा ओबीसी समाजात घेतला नाही, हे त्यांच्या हाती होतं का? त्यांच्याबद्दल गलिच्छ भाषेत बोलणे आणि समाजाला, मराठा समाजाच्या इतर नेत्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कामाबद्दल कौतुक करणे ते केलं पाहिजे, आम्ही करतो. एकनाथजी सारखा अत्यंत चांगला नेता, अजित पवार सारखा एकदा चांगला नेता आमच्या सरकारमध्ये आहे, आमचे महायुतीचे घटक आहे, ते आमच्याकरता महत्त्वाचे आहे, ते आमचे नेते आहेत. पण एकीकडे असं करताना दुसरीकडे मात्र देवेंद्रजींना क्रिटिसाइज करणे, त्यांच्या जाती समाजाहून त्यांच्या परिवारावर क्रिटिसाइज करणे हे मात्र महाराष्ट्राला मान्य नाही, हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
मराठा समाजाला लोकसभा निवडणुकीआधीच दहा टक्के एसईबीसीतून स्वतंत्र आरक्षण दिलंय, पण जरांगेंना ते मान्य नाही. ओबीसीतून आरक्षण हवं यासाठी ते मुंबईकडे आलेत. तर जरांगेंच्या मागणीवर महाविकास आघाडीचं मत काय हे स्पष्ट करावं असं भाजपनं म्हटलंय.
काँग्रेसने मात्र आज आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काँग्रेसने सांगितलं पाहिजे की होय ओबीसीचं आरक्षण कमी करा, होय अठरा पगड जातीचं आरक्षण कमी करा, या राज्यातल्या तीनशे त्रेपन्न जाती ज्या मागास आहेत त्यांचं आरक्षण कमी करा, हे सांगितलं पाहिजे. काँग्रेसने कमी करणार आहे, काँग्रेसने आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली पाहिजे.
कोणीही गप्प नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत.
देवेंद्र फडणवीस जे आहेत हे समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावतात आहे. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री बनण्याच्या आधी धनगर समाजाला त्यांनी काय आश्वासन दिलं होतं की पहिल्या मीटिंगमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय आणि पहिली स्वाक्षरी मी धनगर समाजाच्या आरक्षणाची करेल. काय झालं? आज दहा वर्ष झाले धनगर समाजाला आरक्षण नाही. मराठाचं आरक्षणाचं काय म्हणाले की सात दिवसात आम्ही निर्णय घेऊ, ते आरक्षण त्यांनी दिलेलं नाही.
इकडे नागपुरात ओबीसी संघटनांची बैठक झाली, ज्यात ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध करण्यात आलाय. तसंच परवापासून प्रत्येक जिल्ह्यात ओबीसींकडूनही साखळी उपोषण केलं जाणार आहे. तसंच मुंबईमध्ये धडकण्याचाही इशारा ओबीसी महासंघानं दिलाय.
मराठा जातीला किंवा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये. ज्यांच्याकडे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही अशांना सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी, ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. मुंबईला किती तारखेला जायचं, कशा प्रकारे कूच करायची याचंसुद्धा नियोजन आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये करू.
जरांगे मराठा बांधवांच्या ताफ्यासह मुंबईच्या वेशीवर आहेत, तर ओबीसी समाजानं सुद्धा मुंबईकडे येण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आरक्षणाचा जटिल पेपर सोडवण्याचं काम सरकारला करावं लागेल. दत्ता कनवटेसह गोविंद ठाकूर, टीव्ही नाईन.